लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सोडण्यात आलेल्या या पाण्यासोबतच मोठ्या प्रमाणात पानवेली वाहून आल्यानं गोदाघाट परिसरात प्रदूषण वाढलेलं आहे. एकीकडे गोदापात्र बकाल स्वरूप धारण करत असताना साप देखील पाहायला मिळत आहेत. रोज सायंकाळी रामकुंडावर गोदेची महाआरती केली जात असून या सुमारास एका मुलीला सापानं दंश केल्याची घटना घडली होती. यामुळे या ठिकाणी अशी घटना रोखण्यासाठी सर्पमित्र उपलब्ध करून देण्याची मागणी पुरोहित संघाकडून केली जाते. सद्यस्थितीत कडक उन्हाची चाहूल लागली असल्याचं जाणवू लागलेलं आहे. यातच गोदावरी नदीत गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलंय. उन्हामुळे अंगाची होणारी काहिली रोखण्यासाठी रामकुंडासह गोदाघाट परिसरात पोहणाऱ्यांची संख्या देखील वाढली आहे. युवा वर्गासह पर्यटक पाण्यात स्नान करून आनंद घेत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गोदावरी नदीत वाहून येत असलेल्या पानवेली गांधी तलाव तसेच गाडगे महाराज पुलाजवळ अडकल्या जात असून यामुळे गोदाघाट परिसरात दुर्गंधी पसरू लागली आहे. याचा त्रास नागरिकांसह पोहणाऱ्यांना देखील होतोय, तर दुसरीकडे पानवेलीसोबत साप देखील वाहत आल्याचं चित्र दिसून येत आहे. पाण्यासोबत वाहून आलेले साप अनेकांना दंश करत असल्यानं रामकुंड परिसरात सापांची दहशत निर्माण झाली आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी सायंकाळी रामकुंडावर होत असलेल्या गोदा महाआरती दरम्यान एका मुलीला सापानं दंश केल्यानं तिला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यामुळे येथील नागरिक भयभीत होत असल्यानं सर्पदंशाच्या आणखी घटना रोखण्यासाठी आणि नागरिकांसह पर्यटकांना भयमुक्त करण्यासाठी मनपा प्रशासनानं या ठिकाणी सर्पमित्र नेमण्याची मागणी पुरोहित संघाकडून केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.